ते थोडक्यात सांगायचं म्हणजे आमचे बरेचसे अधिकारी कंपनीबरोबर होते.
ओ.
म्हणजे तुमचेच अधिकारी ज्यावेळेस कंपनीबरोबर असतात तो सगळ्यात मोठा विरोध आहे. वरिष्ठ असतात, वरिष्ठ आहेचच तुमचे वरिष्ठ, त्यांना त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे आपल्याला माहिती नसतं. पण ज्यावेळेस केस हिअरिंगला आली त्यावेळेस आम्ही कोर्टाला कन्व्हिन्स केलं की हे काय घडलं या देशामध्ये. मग कोर्टाने सांगितलं की नाही, एफ I R withdraw होणार नाही. ते असं केल्यानंतर मग कंपनीने स्वतःहून तो विड्रॉ केला आणि माझा कार्यकाल संपला मग. आणि पुढे आता माझ्यानंतर आलेले अधिकाऱ्यांनी जे मी केलं होतं त्याचे एक टक्काही केलं नाही.
राईट. हो. ओ.
मी हे रेकॉर्डवरती सांगतो. एफ I R
मला वाटतं पहिल्यांदा असं एखाद्या बलाढ्य कंपनीच्या विरोधात अ, असा एफ आय आर झाला असेल.
पहिल्यांदाच.
अ, दुसरी गोष्ट अशी मग याच्यामध्ये होती की अ, अशा पेशंटला समजा जर क्लिनिकल ट्रायलमध्ये काही जर झालं तर ते एफ आय आर होऊ शकते किंवा नुकसान भरपाई होऊ शकते. पण ट्रीटमेंट दरम्यान जर काही झालं तर जो प्रॉडक्ट निर्माण करणार आहे त्याच्याविरुद्ध देखील दाद मागण्याचा अधिकार कुठे नव्हता किंवा कुणी मागितली नव्हती तोपर्यंत. हे या केसचं वेगळेपण होतं का?
काय असतं की आपल्या कायद्यामध्ये तिथे कॉम्पेन्सेशन हे नाहीच आहे त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे मग सगळ्यांनी स्टँड घेतलं की ते कॉम्पेन्सेशन नाहीच आहे,
हं. ओके. म्हणजे कोणतंही जरी औषध असेल किंवा अ, उपकरण असेल तर त्याच्यामध्ये शिक्षा, कॉम्पेन्सेशन नाही आहे.
फक्त शिक्षा आहे, कॉम्पेन्सेशन नाही आहे.
म्हणजे रुग्णाला जरी जीव गेला तरी त्याला कॉम्पेन्सेशन, नुकसान भरपाई.
ते त्यावेळे हां त्यावेळेचा कायदा होता तो की शिक्षा आहे.
ओके.
माझा म्हणणं होतं की शिक्षा दिल्यानंतर कोर्टात गेल्यानंतर मग कदाचित ते निगोशिएशन्स करतील.
हं. ओके.
हा माझा फार मोठा वरचा हे होता की ह्या पेशंटला त्यांना शिक्षा माझ्या दृष्टीने वेगळा मुद्दा होता.
बरं. राईट.
ते एफ आय आर करण्यामध्ये दोन गोष्टी होत्या की इथून पुढे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असे लोक व्यवसाय करताना दहा वेळेस विचार करतील.
ओके.
जगामध्ये जे चालतं विकसित देशामध्ये अमेरिका, इंग्लंड तिकडे, तसंच भारतामध्ये त्याच पद्धतीने त्यांनी हे करावं.
हं.
केवळ असं एक बाजारपेठ म्हणून हे काहीतरी असं असं आम्हाला ट्रीट करू नये.
बरोबर. किंवा एक थर्ड क वर्ल्ड कंट्री असं आपल्याला ते ट्रीट करू नये.
आणि दुसरं असं आहे की याचा हे करून मग निगोशिएशन्स टेबलला ते येऊ शकतील की आम्ही
पण जेव्हा एफ आय आर दाखल करायचा निर्णय तुम्ही घेतला, तुमचे अधिकारी पोलीस ठाण्यामध्ये जाऊ लागले, पोलीस तुम्हाला भेटू लागले, मग तेव्हा तुमच्यावर राजकीय दबाव आला नाही का?
माझ्यावरती खरं सांगायचं म्हणजे एकही राजकीय दबाव आला, पण अधिकाऱ्यांचा प्रचंड दबाव आला की प्र वरिष्ठांचा.
बरं. तुमच्या डिपार्टमेंटचा की वरिष्ठांचा? बरं.
आमच्या ह्याचं तर होताच, कारण आमचे लोक त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणावरून ते करत असत, हे मला समजायचं की कोण कुठे गेला आहे, कोणाला काय करतोय, कोणाला कोण भडकवतोय, काय आहे ते सगळं.
हां. बरं. हं.
ते थोडक्यात सांगायचं म्हणजे आमचे बरेचसे अधिकारी कंपनीबरोबर होते.
ओ.
म्हणजे तुमचेच अधिकारी ज्यावेळेस कंपनीबरोबर असतात तो सगळ्यात मोठा विरोध आहे. वरिष्ठ असतात, वरिष्ठ आहेचच तुमचे वरिष्ठ, त्यांना त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे आपल्याला माहिती नसतं, ते काही सांगत नाहीत कधी.
हं.
पण त्यांचाही दबाव होता की हे तुझं करिअर मोठं आहे, अजून काही वर्ष आहेत आणि अशा कंपनीवरती कारवाई करणं म्हणजे तू तुझ्या करिअरवरती ब्लॉट आणणार आहे, त्यामुळे हे असं करू नकोस, अशा पद्धतीने त्यांचं हे चालू होतं.
त्यांचा अच्छा.
तर हे झालं. मग ते आता हे विषय नाही, कारण तो त्या एक स्वतंत्र तो एक खरा म्हणजे की छोटं पुस्तक तयार होईल, ह्या दबावाचं छोटंसं पुस्तक तयार होईल.
बरं. <laughs>
मी शक्यतो त्याची वाच्यता करत नाही, कारण कसं आहे की बरेचसे नावं लगेच लक्षात येतील की कोणी काय केलं ते.
ओके. ओके. बरं, बरं.
एफ आय आर केल्यानंतर बाकी खूप गोष्टी घडल्या, पण एक महत्त्वाची गोष्ट सांगणं आहे की ते कोर्टामध्ये गेले की एफ आय आर क्वॅश करण्यासाठी, की हा एफ आय आर म्हणजे डायरेक्टली बोर्डावरती जाणार आहे त्यांच्या डेप्यू नावाची कंपनी त्यांच्या बोर्डावरती.
बरं. ओके. अच्छा.
मग कोर्टाने हे केलं की काय आहे, मग कोर्टाने त्याच्यामध्ये पहिल्या हिअरिंगला सांगितलं की ठीक आहे, एफ आय आर क्वॅश करण्याचा मी निर्णय नंतर देतो, पण यांच्या लोकांना तुम्हाला अरेस्ट करायचं असेल कंपनीच्या तर बहात्तर तासाची नोटीस द्यावी लागेल. म्हटलं हरकत नाही, ते नॉर्मल असतं.
बरोबर.
पण ज्यावेळेस केस हिअरिंगला आली त्यावेळेस आम्ही कोर्टाला कन्व्हिन्स केलं की हे काय घडलं या देशामध्ये. मग कोर्टाने सांगितलं की नाही, एफ आय आर विड्रॉ होणार नाही. ते असं केल्यानंतर मग कंपनीने स्वतःहून तो विड्रॉ केला, म्हणजे माघार घेतली, कारण त्यांनाही जाणवलं की हे जर आपण केलं तर हे प्रकरण वेगळं कुठलं तरी जाणार त्याच्यामध्ये.
बरं. हां. बरोबर. राईट.
मग त्यांनी विड्रॉ केला. फक्त त्यांनी एक रिक्वेस्ट केली की आम्हाला बहात्तर तासाचं ते पुढे प्रोटेक्शन चालू ठेवा. ते प्रोटेक्शन तरी चालू राहिलं की बहात्तर तास.
बरं.
पण कोर्टाने हेही सांगितलं, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कॉपरेट करायचं नाही, तुम्ही पोलिसांना शंभर टक्के कॉपरेट केलं पाहिजे, अन्यथा मग ते एफ आय आरच्याबद्दल ते हे होईल, अरेस्टबद्दल ते होईल, कारण तुम्ही कॉपरेट करा. ते झालं. मग इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. इन्व्हेस्टिगेशन सुरू झाल्यानंतर पुढे ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये वातावरण दिल्लीपर्यंत गेलं आहे की या राज्यामध्ये असं होतं आहे, इतर ठिकाणी का?
बरं. का नाही?
तर मी आमचं ते इन्व्हेस्टिगेशन सुरू झाल्यानंतर मी स्वतःहून तो एफ आय आर मागे घ्यायचा का असंही काही चर्चा सुरू झाली.
बरं.
आता स्वतःहून एफ आय आर कोणी मागे घेत नाही आणि तशी तरतूद पण नाही, ह्या ह्या सगळ्या गोष्टीची काही तरतूद नाही.
राईट. नाही कायद्यामध्ये. हो.
पण सुरू झालं की असं काही होतं का, ते माझ्या कानापर्यंत यायला, पण डायरेक्टली मला काही नाही. काही डिस्ट्रीब्युटर्स कॉन्टॅक्ट करायला लागले की तुमचं बघा म्हणजे काय आता तुम्ही फारच झाले, काही असं होऊ शकतं का, इतर काही मार्गाने होऊ शकतं का?
बरं. हं. ओके. बरं.
म्हटलं जो माणूस एफ आय आर करतो तो इतर मार्ग बंद असतात, दोर कापलेले असतात, तो कधी आयु माझ्या आयुष्यात तो आलेला नाही, त्यामुळे तुम्ही हे काही बोलायचं नाही.
राईट. बरोबर.
कंपनी नाही आली, डिस्ट्रीब्युटर्सला त्याच्यामध्ये आले काही.
ओके. कारण डिस्ट्रीब्युटर सगळे ॲक्ट करतात सगळे त्यांच्या वतीनं सगळं.
हां, ते हे सगळं झाल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टीला तिथे एक गोष्ट झाली की माझ्या एक लक्षात आलं की ही जी इन्व्हेस्टिगेशन आहे ते केवळ महाराष्ट्र किंवा तुमच्या मुंबई असं नाही आहे, तर हे चार हजार सातशे जे इम्प्लांट्स होते पूर्ण देशभर डिस्ट्रीब्यूट झालेले होते आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणं माहीम पोलीस स्टेशनसारख्या एका ह्याला ते शक्य नाही, कारण सगळ्या राज्यात जाऊन ते ट्रेस करायला पाहिजे.
ओके.
ही एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे इन्व्हेस्टिगेशन करताना जे पोलिसांचे अधिकार आहेत ते अधिकार खरं म्हणजे की राज्यासाठी इकडे असतात.
हं.
या मूळ प्रकरणात गंभीर गुन्हेगारी वृत्तीचं कृत्य, मी त्याला अनियमितता म्हणत नाही, हे डी सी जी आयकडून झालं होतं की त्यांनी हे फॉल्टी असताना इम्पोर्ट करायला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा चौकशी व्हायला होणं अपेक्षित होतं, कारण माहीम पोलीस स्टेशन त्यांनी चौकशी करावी अशी माझी अपेक्षा होती की हे मुळात हे प्रॉडक्ट आलंच का, तर हे करायला राज्याचे पोलीस तितकेसे हे होणार नाहीत.
कृत्य. अच्छा. ओके. बरोबर. ओके. राईट. आलंच कसं. ओके.
म्हणून मी मग एक केलं की ह्याची सी बी I enquiry करावी. ज्यावेळेस मी सी बी I एन्क्वायरीचं प्रपोजल सुरू केलं, मग पुन्हा एकदा दुसरा भूकंप आला की एफ डी एमध्ये असं स्वतःहून कोणी असं अधिकाऱ्यांनी हे येत नाही, हे नाही, स्वतःहून कधी कोणी करतं का असं मागणी आहे आणि आपलेच अधिकारी त्याच्यामध्ये जाणार आणि आपले म्हणजे एफ डी एचे हे असं सुरू झालं, तुम्ही करू नका.
ओके. हं, हं.
पण मी लेटर डिक्टेट करून ठेवलं होतं, हे करू नका.
ओके.
मी राज्य शासनाला पाठवून दिला.
हं.
मला डी सी जी आयकडून तिकडे परत फोन आला, तुम्ही हे पाठवून विड्रॉ करा, कारण त्यांना माहिती होतं की त्याचे परिणाम काय होणार आहेत.
बरं. ओके. राईट.
म्हटलं नाही, मी ऑलरेडी पाठवलेले आहे, तुम्हाला जर सांगायचं असेल तर मला राज्य शासनाच्या मार्फत पाठवलं तर तिकडून घेईल ते.
बरोबर.
पण राज्य शासनाने तिकडे पाठवलं.
ओके.
पण काय होतं की दिल्लीला गेल्यानंतर मग ते सगळे डिपार्टमेंट सगळे असे एकत्र असतात. त्यांनी डी सी जी आयने काय केलं का त्या होम डिपार्टमेंटने सी बी आय नाकारलं काय माहीत नाही, पण सी बी आयची इन्क्वायरी त्यांनी नाकारली.
हं. नाकारली. ओके.
आता हे सगळं घडत असताना मग पुढे काय झालं की ही केस मी जॉईन झाल्यानंतर एक लक्षात फार महत्त्वाचा मुद्दा आहे की मी ऑगस्टमध्ये जॉईन झालो आणि ही केस एफ आय आर नोव्हेंबरमध्ये तिथे रजिस्टर झाला, तीन महिन्यामध्ये रजिस्टर झाला.
हं. तीन महिन्यामध्ये. बरोबर.
आता एवढं ग्रास करून हे सगळं करून हे करून करणं हे माझ्या दृष्टीने ज्या शॉर्ट पिरियडमध्ये जे काही केलं जाऊ शकतं, तर हा एक महत्त्वाचं उदाहरण आहे की एखाद्या अधिकाऱ्याने ठरवला तर तुम्ही शॉर्ट पिरियडमध्ये, नाही तर इथे काय सांगतात की आम्हाला अधिकाऱ्यांना वेळच दिला जात नाही, त्यामुळे ते काही करत नाही, त्यांना तीन तीन वर्ष ठेवा.
हं.
तुम्हाला खरं म्हणजे की तीन महिन्याचा काळसुद्धा मोर दॅन सफिशियंट असतो.
Okay, okay.
त्यामुळे अधिकाऱ्यांनी असं काही हे करू नये, रड रडगणं करू नये, कांगावा करू नये.
बरोबर. सबब दाखवू नये की रडगाणं काय करू नये.
मी त्याला कांगावा म्हणतो की आम्हाला तुम्हाला करायचं असेल तुम्ही ताबडतोब करू शकता त्याच्यामध्ये.
बरोबर. राईट. बरोबर. ओके.
अरे हे मी याच्यापेक्षा जास्त लवकर केलं असतं, पण मी थोडंसं त्यांनाही वेळ देत होतो कारण ही नवीन केस होती.
ओके.
हे झालं म्हणजे प्रश्न असा झाला की हे सगळं चालू असताना माझा कार्यकाल संपत आला आणि माझा कार्यकाल संपला मग.
हां. बरं.
आणि पुढे आता माझ्यानंतर आलेले अधिकाऱ्यांनी जे मी केलं होतं त्याचे एक टक्काही केलं नाही, मी हे रेकॉर्डवरती सांगतो.
राईट. हो. ओ. ओके.
आणि मग ते झालं, हे झालं. इनफॅक्ट कंपनीने मला असं सम नंतर समजलं की एक मोठे रिटायर्ड हायकोर्ट का सुप्रीम कोर्टचे जज आहेत, त्यांचं नोटिंग घेतलं की हा एफ आय आर कसा चुकीचा आहे आणि तो पोलीस स्टेशनला दिला. तर कोर्टाने ज्यावेळेस तुम्ही नाकारताय तिथे परत एक साध्या तुमच्या रिटायर्ड हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टच्या जजचा तुम्ही देताय आणि मग आमचे लोक त्याच्यावरती ओपिनियन देत आहेत, म्हणजे हे हे मला वाटतं सगळं आहे.
ओके. बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.